सांगितलं होतं लाडावून ठेवू नका, डोक्यावर बसतील. पण तुमचं आपलं एकच, मी फिरतीवर असतो, कधीतरी घरी येतो, आल्या आल्या मुलींवर ओरडू का? ओरडा, ओरडायलाच हवं होतं तुम्ही. आई काय नेहमीच ओरडते. बघितलं तर काय करून ठेवलं मुलींनी यावर ग. गौतमरावांना काय वाटलं असेल, काय म्हणाले असतील ते? उद्या जर का ही सोरीक मोडली ना तर.
आई, चहा मिळेल थोडा?
चहा? चहा कशाला? थोडीशी वोडकाच देते ना. तू आणि ती नीरजा, त्या नीरजामुळे वाईट सवयी लागल्या तुला.
मावशीला काही बोल नको.
हो का?
आणि गौतम कूल आहे ग.
ऐकताय ना तुम्ही? आजच्या आज प्रधानांना फोन करा. किती दिवस मुलीला थांबवून ठेवणार आहात? अहो ती मंडळी आपल्यासाठी थांबली इतके दिवस, आता झालं तनुजाचं लग्न, मग थांबायचं कशासाठी? काउंट डाऊन सुरू झालाय बरं का, म्हणून म्हणते फोन करा. एकदा लग्न होऊन जाऊ दे, मग सासरी जाऊन काय प्यायचंय ते प्या. नाही तुम्ही फोन कराच प्रधानांना आणि विचारा येत्या रविवारी येताय का बोलणी करायला? करताय ना फोन?
हो हो. गौरी, मला जरा लँडलाईन नंबर दे ग.
हो.
मागच्या वेळेस मी कुठे ठेवला होता ते मला आठवत नाहीये.
बाबा, माझ्याकडे पण नाहीये.
ठीक आहे, मग नंतर करतो.
माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
आ हां हां.
अगं तू अजून इथेच? जा पटकन, द्या इकडे मी लावते.
नाही, मी लावतो ना, सांग ना.
हा मग लावा पटकन.
हां,
हां, 020.
020.
तनक मुझसे रही हो न जाए, सैया बोलो सैया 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 सैया
अगं रिंग वाजते, कोणी उचलत नाहीये फोन.
उचलतील उचलतील.
सैया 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 सैया. काय तुला म्हणायचंय? म्हण म्हण. सैया सैया म्हण म्हण सै. हा, ओ फोन वाजतोय. <laughs> मी म्हटलं ह्याच्यातून वेगवेगळे आवाज कसे काय येत आहेत. <laughs>
हे बाहेर गेले असतील तर?
असं कसं होईल? अहो लँडलाईन आहे ना, जरा उचलायला वेळ.
हम्म.
हॅलो,
अगो बाई उचलला.
हम्म.
<laughs>
हॅलो, नमस्कार, मी मुंबईहून देशपांडे बोलतोय.
मी पुण्याहून प्रधान बोलतोय, बोलत राहा.
अहो नाही, तसं नाही. काय आहे, आमच्या हिचं मिसेस प्रधानांशी बोलणं झालंय.
एक एक मिनिट. हा, अगं ए
ओ
अहो नाही नाही, अहो तसं नाही.
ए का काय लपाछपी खेळते इकडे?
काय आहे? काय गौरीचे बाबा बोलतोय असं सांगा ना.
हो हो हो, तसं नाही. अहो मी गौरीचा बाबा बोलतोय, अशोक
हा
ओ ओ गौरीचे बाबा
देशपांडे.
हो,
बोलतात. हा हा, <laughs> सॉरी सॉरी, नमस्कार.
<laughs> मस्त.
काय कसे आहात? नाही मला सांगा, नाही लग्न कार्य कसं झालं?
हो, लग्नकार्य छान झालं आमच्याकडचं.
आता भोग पडेल इथे.
सॉरी.
हा
अहो काय आहे, आपल्याला भेटायला हवं.
हो ना,
गौरी आणि गौतमरावांच्या लग्नाची बोलणी करायची ना.
हा हा, म्हणजे काय भेटायला हवं ना, लग्नाची बोलणी करायला भेटायला हवं. कधी भेटायचं?
कधी भेटायचं ग?
येत्या रविवारी सांगा.
हां हां, येत्या रविवारी.
रविवारी?
हा.
रविवारी आमचा खाण्याचा वार असतो.
हा.
काय?
ठीक आहे, रविवारी भेटू.
मग रविवार फिक्स.
रविवार फिक्स करूया.
रविवार फिक्स.
रविवार फिक्स.
कुठे भेटायचं?
हा?
कुठे भेटायचंय सांगितलंच नाही तुम्ही त्यांना.
मी साडी कुठली नेसू?
साडी?
ए हा बाग एकदम भारी आहे राव. ए हे बघ.
तू काय वेडा आहेस का रे?
का खरंच भारी आहे बाग.
तू आईबाबांसमोर खाणाखुणा काय करतोस?
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, ते
हा, आणि आणखीन काय काय खोटं सांगितलंयस रे तुम्हाला? नाही, मी तुला म्हणाल ते करेक्ट आहे. तू खरंच MRS, mentally retarded.
<laughs> पटलं की नाही या? आम्ही पुण्याच्या माणसांना कोणाला काही पटवून देऊ शकतो खरंच. हे बघ, मी तुला पत्ता खोटा सांगितला
तेच हे सगळं कशासाठी? तू काय डोक्यावर पडलायस का रे?
नाही. कसं आहे, मी दातांचा डॉक्टर आहे किंवा माझं स्वतःचं हॉटेल आहे, म्हणून माझ्याशी लग्न करणारी मुलगी मला नकोच होती. माझं प्रोफेशन कोणतंही असलं ना तरी मला एक्सेप्ट करणारी, मी आहे तसा माझ्यावर प्रेम करणारी मुलगी मला हवी होती, म्हणून मी तुला तसं सांगितलं.
हो का? बर, मग ह्याच्यासाठी काय करता आपण?
<laughs> झालं का सुरू? बस म्या तेच करतो जे सिंहगडावर करत होतो. मी गाणी करतो, कविता करतो, त्याला चाली लावतो, एका ॲड एजन्सीसाठी जिंगल्स तयार करतो.
हो का? बर.
ए ए ए तुला खोटं वाटतंय? हे ऐक, हे ऐक. कितीही चरावे हवे तितके खावे, कपिलाष्टक चूर्ण जवळी असावे, सकाळी उठोनी हे चाटण घ्यावे, क्षणार्धात हलके होऊन जावे. 80 वर्षांची परंपरा, कपिलाष्टक चूर्ण. टिंग टॉंग. आ <laughs>
नाही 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 नाही, आता मला खरंच विचार करायला लागणार आहे तुझ्याशी लग्न करण्याआधी.
किमान शब्दात कमाल अपमान ही पुणेकरांची मक्तेदारी आहे, मुंबईकरांना तो हक्क नाही, कळलं? आणि इतकं आत्ता मला हसतेस ना, तर त्या दिवशी का मला I like you, I like you असं करत होतीस?
मी
नाही तर काय? मी कधी काय कधी पबमधनं बाहेर पडलो तेव्हा.
कधी
<laughs> तुझं विमान असं हवेत उडत होतं आणि तुला रनवे सापडत नव्हता तेव्हा. आणि नुसतं लाईक you like you करत नव्हतीस, माझ्या खांद्यावर डोकं काय ठेवलंस, मला गालावर किस काय केलंस?
ए
कश अभिमान हवा, किस केलंस तर सांग किस केलं.
अरे हो हो ठीक आहे. म्हणजे किस वगैरे केल्याचं काही आठवत नाहीये मला, पण मी म्हटलं असेल की I like you, तर खरं आहे, I really like you.
<laughs> Thank you.
<laughs>
मी पुण्याचा आहे तरीही तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस तर? हा.
हां, आता हे एक आश्चर्य आहेच.
का राव?
बरीच कारण आहेत रे. प्रायोरिटीने सांगू का अल्फाबेटिकली?
एक मिनिट, हा अपमान आहे.
अपमान. अ, अजिबात वेळ न पाळणे. पुण्याचा माणूस म्हणाला मी 5 मिनिटात पोचतो तर अर्धा तास आपला पुतळा होणार, हे नक्की. पुण्याची माणसं वेळ पाळत नाहीत.
मुंबईच्या लोकांना खूप आहे ना वेळेचं महत्व.
हो.
मग तू का वायफळ बडबड करण्यात वेळ वाया घालवतेस? हा, मला जे हवंय ना ते घ्यायला आलोय मी. हा.
हे गौतम, इकडे नाही हा, आई वगैरे येईल आणि ऐक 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 ऐक, आपण गच्चीत आहोत. तू प्लीज, कुणीतरी येईल.
<laughs> अगं मी फक्त I love you म्हणण्याबद्दल बोलत होतो. तुला काय वाटलं? आ?
आईला विचारून सांगते.